आज आपण पांढऱ्या वाटाण्याची मसालेदार अशी भाजी बनवणार आहोत बघा. तर इथे हे आठ तास मी हे पांढरे वाटाणे भिजवून घेतले आहे, म्हणजे छान असे हे फुलले जातात. तुम्ही रात्रभरासाठी ठेवले तरी चालेल. तर हे आपण भिजवलेले वाटाणे घेतले आहेत. आता आपण यासाठी कच्चा मसाला तयार करून घेणार आहोत. एक हा गावरान टोमॅटो घेतला आहे, मोठे मोठे काप करून मिक्सरच्या जारमध्ये टाकायचे आहेत. एक आल्याचा तुकडा टाकायचा, एक हिरवी मिरची, सात आठ लसूण पाकळ्या. तुम्ही भाजी कितपत बनवणार आहात, म्हणजे किती लोकांसाठी बनवणार आहात त्यानुसार हा मसाला तयार करून घ्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकते मी या वाटणामध्ये आणि हे बारीक असं वाटून घेते. तर हे असं आपण वाटून घेतलं आहे. आता फोडणीची तयारी करू. तर ही भाजी आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. यामध्ये तेल टाकून घ्यायचं. हे वाटाणे तुम्ही आधी कुकरला शिजवून सुद्धा भाजी बनवू शकता किंवा मग आता आपण जशी बनवत आहोत तशी सुद्धा बनवू शकता. अशी बनवली तर कमी वेळात झटपट ही भाजी तयार होते, आधी शिजवून घ्यायची गरज राहत नाही. आता यामध्ये जिरं जिरं मोहरीची फोडणी देणार आहोत आपण. बारीक चिरलेला कांदा, कांदा थोडासा परतून घ्यायचा. कांदा लवकर परतण्यासाठी यामध्ये एक चिमूटभर मीठ टाकायचं. कांदा परतत आला आहे. यामध्ये आपण हा वाटलेला टोमॅटो, आलं, लसूण जे आहे ते टाकून घेऊ. आता हे आपल्याला व्यवस्थित असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे.
छान असं साईडनं तेल सुटलं पाहिजे, मसाला व्यवस्थित हा परतला पाहिजे तेलामध्ये. त्यानंतरच आपण सुके मसाले टाकायचे आहेत. तर इथे बघा छान असं तेल सुटलेलं आहे साईडला. आपण यामध्ये आता सुके मसाले टाकणार आहोत. पाव चमच हळदी, लाल मिरची पावडर टाकणार आहोत आपण अर्धा चम्मच, घरगुती मसाला अर्धा चम्मच, काळा मसाला सुद्धा अर्धा चम्मच टाकणार आहोत आणि धने जिरे पावडर टाकणार आहोत आपण. छान हे मसाले आपण यामध्ये परतून घेणार आहोत. थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे हा मसाला जळणार नाही. आता यामध्ये थोडीशी ही कसुरी मेथी टाकणार आहे मी आणि हातावरती चोळून टाकायचे आहे, म्हणजे याचा फ्लेवर जो आहे तो छान उतरतो भाजीमध्ये. आता मस्त हा मसाला तयार झाला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेते आणि हे भिजून घेतलेले वाटाणे टाकायचे आहे यामध्ये. आपण जास्त ग्रेव्ही नाही बनवणार आहे, थोडीशीच ग्रेव्ही बनवायची. मसाल्यामध्ये मस्त असे हे मिक्स करून घ्यायचे. पाणी टाकून घेते आता. हे मिक्सरचा जार जो आहे तोच असं धुवून टाकायचा. चवीनुसार मीठ, थोडंसं पाणी टाकते आणि आता झाकण लावून दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. तर आता बघा तीन शिट्ट्या करून घेतल्या आहे आपण आणि मस्त अशी ही चमचमीत भाजी तयार झाली आहे. वरून पुन्हा कोथिंबीर टाकायची.
तर ही भाजी तुम्ही चपाती भाताबरोबर खाऊ शकता किंवा मग पुरीसोबत सुद्धा छान लागते. तर नक्कीच अशा पद्धतीने पांढऱ्या वाटाण्याची भाजी करून बघा. कशी झाली कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत आपण अशाच छानशा रेसिपीसह.